ट्रीज, ट्रीज म्हणजे झाडे. सँडलवूड ट्री, सँडलवूड ट्री म्हणजे चंदन झाड. कोकोनट ट्री, कोकोनट ट्री म्हणजे नारळाचे झाड. बनियन ट्री, बनियन ट्री म्हणजे वटवृक्ष. मँगो ट्री, मँगो ट्री म्हणजे आंब्याचे झाड. कॅश्यू ट्री, कॅश्यू ट्री म्हणजे काजूचे झाड. पाम ट्री, पाम ट्री म्हणजे ताडाचे झाड. शुगर केन, शुगर केन म्हणजे ऊस. बांबू, बांबू म्हणजे बांबू. श्रब, श्रब म्हणजे झुडूप. वाईन, वाईन म्हणजे वेल. डेसिड्युअस, डेसिड्युअस म्हणजे पानझडी वने. वूड, वूड म्हणजे लाकूड. अरेका ट्री, अरेका ट्री म्हणजे सुपारीचे झाड. टीक ट्री, टीक ट्री म्हणजे सागवान झाड. जॅकफ्रूट ट्री, जॅकफ्रूट ट्री म्हणजे फणसाचे झाड. मँगोस्टीन, मँगोस्टीन म्हणजे कोकम. पाईन, पाईन म्हणजे देवदार. सायप्रस ट्री, सायप्रस ट्री म्हणजे सरूचे झाड. नीम ट्री, नीम ट्री म्हणजे कडुनिंब. रबर ट्री, रबर ट्री म्हणजे रबराचे झाड. बर्च, बर्च म्हणजे भोजवृक्ष. लिफेज, लिफेज म्हणजे पालवी. गार्डन, गार्डन म्हणजे बाग. कॅक्टस, कॅक्टस म्हणजे निवडुंग. मलबेरी, मलबेरी म्हणजे तुतीचे झाड. सॅपलिंग, सॅपलिंग म्हणजे रोपटे. हर्ब, हर्ब म्हणजे औषधी वनस्पती. प्लांट, प्लांट म्हणजे रोपटे. बॅसिल, बॅसिल म्हणजे तुळस. नाईटशेड, नाईटशेड म्हणजे धोतरा. ओपियम, ओपियम म्हणजे अफू. टोबॅको प्लांट, टोबॅको प्लांट म्हणजे तंबाखूचे रोप. कॉटन, कॉटन म्हणजे कपाशी. ॲलोवेरा, ॲलोवेरा म्हणजे कोरफड. मशरूम, मशरूम म्हणजे अळंबे. जूट, जूट म्हणजे ताग. मिमोसा, मिमोसा म्हणजे लाजाळू. फॉरेस्ट, फॉरेस्ट म्हणजे अरण्य.